दिवाळीआधीच या 3 राशी होतील कोट्याधीश. वैदिक पंचांगानुसार ऐश्वर्य आणि ऐशोआराम देणारे शुक्रग्रह दिवाळीपूर्वी 9 ऑक्टोबरला कन्या राशीत प्रवेश करणार आहे. कन्या राशीचे स्वामी बुध आहेत आणि शुक्रग्रहाचा बुधासोबत चांगला संबंध आहे. त्यामुळे या गोचराचा परिणाम सर्व राशींवर होणार आहे. पण 3 राशी अशा आहेत ज्यांचे नशीब या बदलामुळे उजळू शकते, त्यांच्या धनसंपत्तीत वाढ होऊ शकते. चला तर मग जाणून घेऊया या भाग्यवान राशी कोणत्या आहेत. वृश्चिक राशी. तुमच्यासाठी शुक्रग्रहाचा राशी बदल उत्पन्न आणि गुंतवणुकीच्या दृष्टीने शुभ ठरू शकतो, कारण शुक्रग्रह तुमच्या राशीपासून उत्पन्न व लाभ भावात प्रवास करणार आहे. त्यामुळे या काळात तुमच्या उत्पन्नात मोठी वाढ होईल. नवीन उत्पन्नाचे स्रोत तयार होतील. कामाच्या ठिकाणी उच्च पद मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही समाजात लोकप्रिय व्हाल. मुलांच्या प्रगतीचे चिन्हे दिसतील. सिंह राशी. तुमच्यासाठी शुक्रग्रहाचा राशी बदल फायदेशीर ठरू शकतो, कारण शुक्रदेव तुमच्या कुंडलीतील धन आणि वाणीभावातून प्रवास करणार आहे. त्यामुळे या काळात अडकलेले पैसे मिळू शकतात. बोलण्यात प्रभाव वाढेल, ज्यामुळे लोक प्रभावित होतील. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. तुम्हाला कुटुंबासोबत भरपूर आनंद मिळेल. वैवाहिक जीवनात संतुलन राहील. पुढील काळात कुटुंबात नवीन सदस्य येऊ शकतो. तसेच तुमच्या व्यक्तिमत्वात आकर्षण वाढेल. धनुराशी. शुक्रग्रहाचा राशी बदल धनुराशींच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकतो, कारण हे गोचर तुमच्या राशीपासून कर्मस्थानात होणार आहे. त्यामुळे या काळात कामधंद्यात चांगली प्रगती होऊ शकते. जे लोक बेरोजगार आहेत त्यांना नोकरी मिळू शकते. व्यापाऱ्यांना आर्थिक समृद्धी जाणवेल. नोकरी करणाऱ्यांना समाजात मोठं स्थान मिळवण्याच्या अनेक संधी मिळतील. तसेच या काळात वडिलांशी नातेसंबंध अधिक मजबूत होतील.